कोणतीही पूर्तता न करता त्यांनी त्या जमीन खरेदीचा व्यवहार केलेला आहे आणि तो व्यवहार देखील रात्रीच्या काळ्या अंधारात झाला आहे. नारंगावच्या कार्यक्षेत्रामध्ये आमची वारुळवाडी येते, तिथं दुय्यम निबंधक कार्यालय, तिथं दुय्यम निबंधक कार्यालय असताना जुन्नरला रात्री 6 नंतर खरं तर त्यांनी हा व्यवहार केलेला आहे. त्याच्यामुळं चोराच्या मनात चांदणं असतं. जर तुम्हाला जर त्याला थांबायला सांगा, जर तुम्हाला भीती नव्हती तर दिवसा ढवळ्या नारंगावमध्ये व्यवहार करायला अडचण काय? याच्यामध्ये कायदेशीर देखील खूप त्रुटी आहेत, त्याला थांबवून द्या. याच्यामध्ये कायदेशीर देखील खूप त्रुटी आहेत. आम्ही त्या मार्गाने देखील जात आहोत. 100% याच्यामध्ये सभापती आणि त्यांना पाठीशी घालणारे, साथ देणारे संचालक दोषी आहे.
खरेदी खत जर झाला असेल तर ते रद्द होणार का?
100% खरेदी खताला ज्या 12/1च्या परवानगीनं सन्माननीय पणन संचालकाने परवानगी दिलेली आहे ती 12/1ची परवानगी रद्द करावी लागेल. ती पणन मंडळ, पणन संचालक रद्द करू शकतात.
बाजार समितीचे पैसे झाले दिले ते पुन्हा माघारी मिळणार का?
या संचालकांवर आणि सभापतींवर ती जबाबदारी फिक्स केली पाहिजे. ते पैसे त्यांच्याकडून वसूल केले पाहिजे, 30 कोटी रुपये.
तुम्ही आता कायदेशीर प्रक्रिया करणार?
आम्ही कायदेशीर प्रक्रियेने देखील जात आहोत. आदरणीय आशाताई, आम्ही सगळे मंडळी आम्ही पणन संचालकांकडे जाऊन पत्रव्यवहारही केलाय, परंतु त्याला केराची टोपली दाखवलेली आहे.
या मोर्चात कोण कोण सहभागी झाले?
या गोष्टीमध्ये सर्व पक्षीय, इथं कुणी पक्षाचं नाही. आम्ही आज आलो शेतकऱ्यांची पोरं म्हणून आलेलो आहोत.
शेतकरी एकजुटीचा.